दोन मुलं एकत्रित राहतात आणि दोन घरं बांधले वेगळे झाले म्हणून बापाचं नाव बदलत नसतं, आडनाव बदलत नसतं. तसं सव्वा दोनशे वर्षापूर्वीचा नारायणगड आहे. काही कारणामुळं बाबांनी नवीन गड तयार केला, पण गुरु परंपरा सव्वा दोनशे वर्षापूर्वीची आहे आणि त्या परंपरेनं हा गड चालत आला. आणि सव्वा दोनशे पूर्वीचे त्याच्या अगोदरचे नारायणगडाचे गुरु नारायण महाराजांचे महंत अनंत महाराज आहेत. त्यांची समाधी पैठणमध्ये आमच्या मठामध्ये, नगद नारायणचे गुरु अनंत महाराज. मग त्यांचे गुरु कृष्णार्णव, दयार्णव, आनंद महाराज आणि गावबा, आणि गावबाचे गुरु एकनाथ महाराज. एकनाथ महाराजांच्या वड आजोबाचे आजोबा भानुदास महाराज आणि भानुदास महाराज ज्ञानोबारायांचे शिष्य आहेत, ज्यांचं मंदिर आपल्या गडावर होत आहे. हा संबंध आहे. किती लक्षात राहील तेवढं लक्षात ठेवा, नाही लक्षात राहील तर द्या सोडून. तर ही परंपरा आहे आणि या परंपरेप्रमाणे ते नावं घेतली जातात. पण आता आपल्याला जवळजवळ बराच वेळ झालेला आहे, एक वाजलेले आहेत, जेवण पण आहे. ते मुख्य मुख्य लोकांचे नावं होतील तर भगवानगड संस्थांतर्फे नारायण महाराज शास्त्री आणि बाकीच्या संस्थांचे नावं बाकीच्या संस्थांचे नावं ज्यांचे पाठ आहेत ते वापरतील. ते एक एक पाच संस्थांचे नावं घेऊ जे मुख्य आहेत ते इथं येऊन फुलं वाहतील. नंतर मग सगळ्यांनी एकत्रित मिळून सगळे संस्थानिक मानून सगळ्यांच्याच फुलाची जयघोष होईल आणि मग होईल.
भगवान बाबा की, वामन भाऊ महाराज की, लगत नारायण महाराज की. होते बहुत दिवस अर्थ वागविले, ते आजी अकस्मात फळले वाले. दैवे संताची देखिले पाऊले, घेतले जन्म याचे सार्थक आजी झाले हो. धन्य हे आनंदाची सापडली वेळ, तेने संत सज्जन भेटले कृपाळ. तेने फेडियला बुद्धीचा बळ आणि दृष्टी दाखविला ईश्वरीचा बळ. असा प्रकार घडलाय. काय पुण्य असेल या गावात बाबा, मला कळायलाच पाहिलं नाही. खरंच पंचवीस नारळ गेलेले असताना या पिंपळनेरला नारळ अचानक मिळतंय आणि भगवानगडाची सेवा या महाराष्ट्रातल्या इतर सप्ताहापेक्षा चांगली करायला मिळते. किती पुण्य. असो, बाबांनी सांगितल्याप्रमाणे थोडक्यात आवरायचं आपल्याला. आंबोरा तालुका मंठा, जिथून दिंडी निघते बाबांची. ब्राह्मणगाव तालुका शिरूर, बोरकिनी तालुका शिरूर, मूर्ती तालुका परतूर, पिंपरखेड तालुका परतूर, रामेश्वर तालुका गेवराई, रामगड तालुका गेवराई, रामगड तालुका बीड, विठ्ठलगड तालुका गेवराई. त्याचप्रमाणे आमच्या भागामध्ये मैंदा पोखरी, जरूर, वडवणी, ज्या ठिकाणी हाद्या कापायचं बंद केलं बाबांनी. महालक्ष्मी संस्थान भोगलवाडी, ज्या ठिकाणी गाय कापायची बंद केली. अडभंगनाथ संस्थान उर्फ राजा हरिश्चंद्राच्या जवळ, असे संस्थान बाबांनी त्या काळात बनवले. आणि स्त्रियापैकी हरिभक्तीपरायण शेषाबाई महाराज आणि विठ्ठलगडावर सोनूबाई आणि शांताबाई. त्याचप्रमाणे पलीकडे कौरगावमध्ये एक बाई होत्या, इंद्राबाई, त्यांना संस्थान बाबांनी बनवून दिलं होतं. म्हणजे महिलांना देखील आपलं केलं. त्याचप्रमाणे रामेश्वरला आमचे माईजी बाबा धनगर समाजाचे, त्यांचं लग्न करून संस्थान चालवायला लावलं. ही क्रांती बाबांनी केली. आणि त्या क्रांतीनंतर भीमसिंग बाबांनी देखील राधाताई ग्रामीण तसंच दत्त दत्त संस्थान बावी, डोंगरेश्वर संस्थान यांना चालना दिली. आणि बाबांच्या काळात तर काही वेगळंच झालं. एवढी मोठी क्रांती केली आहे बरं का, एवढी मोठी क्रांती केली आहे ना, या परिसरामध्ये जेवढे संस्थान दिसतील का बाबा, हे सगळे भगवानगडचेच पोर आहेत, सगळे पोरं भगवानगडचेच. आणि ते चाले सुद्धा नाही बरं का, सगळे शास्त्रीय. मी तर हापच झालो. आमच्या काळामध्ये थोडा वेगळा खेळ होता, टाळकऱ्यांनी पाठ करायचं आणि त्याच्यावर कीर्तन करायचं. आता तितकं राहिलं नाही बाबा. हा ग्रंथ पाहून या ग्रंथ करावे कीर्तन या लेवलवर यांनी आणून सोडलेलं आहे. संस्थानं बनवलेले सगळे आमचे असणारे विद्यार्थी. तागडगाव आहे, भालगाव आहे. सुरुवातीला आमचे हरिभक्तीपरायण विवेक शास्त्री महाराज कुठले कोकणातले होते, काय होते, पण इथं आणून बस आणि पुरा शिरूर तालुकाच कॅच केला. हो ना. आणि हे नारायण शास्त्री बाबा जळगाव खानदेश कुठून आणलं काय केलं? एका दुरीत भगवानगड चालत असेल तर त्याला कारणीभूत हरिभक्तीपरायण नारायण स्वामी. एका दोरी द्वादशीच्या दिवशी पाहिलं मी, दिवस निघायच्या अगोदर तर झाडू घेऊन पोरं तयार. आमच्या काळात तसलं नव्हतं, आम्ही तमाखू खाऊन पीच करायचो.
असो, हा विनोद आहे, कारण मी भारूड करणार आहे, या गावात पण भारूड केले बाबा मी. असो, हे सर्व संस्थान आहे, हिंदुवासिनी संस्थान आहे आपल्या जवळच, महाराज आलेले आहेत. एकच आहे, पिंपळनेरला हा जो कार्यक्रम झाला याच्यात मला एकच सांगायचंय, क्रांती सांगायची बाबा, क्रांती. बाबांनी ज्याप्रमाणे लग्न करून माईजी बाबाला संस्थानिक बनवलं, शेषाबाईला बनवलं, भीमसिंग बाबांनी राधाताईला बनवलं, आमच्या हनुमंत महाराज सातपुते यांना संस्थानावर बसवायला कारणीभूत शास्त्री बाबा आहे. मोठी क्रांती आहे, मोठी क्रांती आहे. माऊलीच्या पावलावर पाऊल ठेवून ज्ञानेश्वर महाराजांनी ज्याप्रमाणे सर्वांना समान हक्क दिले, त्याप्रमाणे शास्त्री बाबांनी आमचे सातपुते महाराज ज्ञानेश्वरी मुखवट घेतले. राजा हरिश्चंद्रावर सात दिवस ज्ञानेश्वरी ऐकायला लागले. हे उपकार आहेत बाबांचे. असो, आता मी नावं घ्यायचे काही विसरलेलो मला माहिती आहे, बोलता बोलता मी जाईल नाही, वयामानाने नाही बाबा, हे काय होतंय, मी जरा भयकलो की भयकतच जाता, हा नाही तर सगळं पाठ नावा गावाचं इथे. आणि मला अगोदरच सूचना मिळाली, तुम्ही संसाराचे नाव घेताना महाराज लोकांचे वर्णन करू नका, पण माझं मनच आवडत नाही. आता आमचे काशीनाथ बाबा भागवत ऐकून तो मी कुठं बनला, पाटण सांगलीला उत्तराधिकारी त्यांना नेऊन दिले. प्रत्येक ठिकाणी आमचे गणेश महाराज भिलवाड्याला त्यांच्या गावात मी कार्यक्रम केला अर्जुन शास्त्री महाराजच्या कालावधी, यांच्या घरी गेलेलो, जेवलेलो आहे, कारण यांचा अजून म्हणजे आमचं प्रेमच आहे. गणेश महाराजचा का का माझा माझा कार्यक्रम ठेवायला लोक तयार आहेत, पण माझे पायच धरून धरीणार. बाबा मी म्हातारा झालो तरी आमची एवढी पब्लिक रंजवू शकतो, तुमची कृपा तर का भगवान असो, काही नावं विसरले असतील भक्तांचे सर्व गाव आलेले सर्व भक्तगण, या सर्वांना विनंती. आमचे रामगिरी महाराजही आलेले आहेत, सर्वांनी जागेवर बसूनच पुढे टाका. सुरुवात पूजा करतील देव, आणि देवानी पूजा केल्यानंतर नारायण शास्त्री बाबा, गुरुजी, राधाताई, विवेक शास्त्री असे पाच चार लोकांनी हो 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 आता ते नवं झालं त्यांना विसरलो मी. आमचे चौथे उत्तराधिकारी कृष्णाशास्त्री यांना बाबांनी गडावर बोलवलं. बर बर, कामून घेतलंय आडनाव मला कळाले, कारण हे गाव जाय भायचे म्हणून म्हणजे जाय भाय. हा, तेवढं भाग्य आहे तुमचं. चौथे महंत कृष्णाशास्त्री जायभाये आणि त्यांचा पहिला सप्ताह करतय पिंपळनेर जायभाये. योग आहे हा. इथून पुढे तुमची घडी सुरू झाली आता. हा, तरी सर्वांनी पूजा केल्यानंतर पाच लोकांनी अगोदर फुलं टाका आणि बाकीच्यांनी आपल्या आपल्या जागेवरूनच टाका, कारण जास्त गोंधळ होता कामा नये. बाबाकडे देतो आणि सर्व आता देव बाप्पा पूजा सुरू करते.